आणि आता थेट MUMBAI मध्ये जाऊयात. Ajit Pawar सध्या पक्ष कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिवस आहे. दोन्ही गट वेगवेगळ्या ठिकाणी आपले हे वर्धापन दिन साजरा करतायत. Ajit Pawar गटाचा वर्धापन दिवस MUMBAI मध्ये साजरा होतोय, तर शरदचंद्र पवार पक्षाचा जो वर्धापन दिवस आहे तो आज नगरमध्ये साजरा होतोय. तुर्तास ही MUMBAI मधली दृश्य. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वच ज्येष्ठ नेते या सोहळ्याला उपस्थित आहेत. पक्षफुटीनंतरचा हा पहिलाच वर्धापन दिवस आहे.
एक साथ सलामी दो के सलामी दो, एक साथ ध्वजगीत सुरू कर. विजयी विश्व तिरंगा को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न उसकी जाए पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे मना पूरा हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. जैसे थे. मी या ठिकाणी आपले प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्यावी.
विशाल.
सर मागे यांना
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रौप्य महोत्सवी पंचवीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने
आवाज ते लोक मागे.
शुभ आशीर्वादाने ध्वजारोहण झालं. जे राष्ट्रीय अध्यक्ष सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी सर्व संजय काकडे, भाईदास पाटील, मुश्ताकभाई अत्रे, रुपालीताई चाकणकर, शरद चव्हाण, शिवाजीराव जंगले, अमोल सर्व सन्मान्य पदाधिकारी, आपण उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, बंधू सहकाऱ्यांचा बघता बघता पक्षाने पंचवीस वर्ष पूर्ण केली आणि या वर्षीचा वर्धापन दिन अतिशय अभिमान या ठिकाणी साजरा करत असताना जो निर्णय
आहे ना? सांगितलं त्याला फोन ठेवले त्याने. विशाल, तो बूम ऑन कर. स्पीकर आहे ना? हां, सांगितलं त्याला.
आवाज काय आता?
महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली लोकशाहीच्या माध्यमातून सामूहिकरित्या
हो, मी चालू केलाय त्याला सांगितलं. बघ आला का? ठेवला
स्पीकर जवळ टाक.
आम्ही सर्व मंडळींनी घेतला, त्याला महाराष्ट्रातून सुद्धा फार मोठ्या
हं, त्याला सांगितलं स्पीकरवर मिळतोय ना?
थांबा, मेन चालू आहे, थांबा, बोलू नका.
प्रमाणात पाठबळ झालं.
आजचा वर्धापन दिन तुम्हाला आणि मला स्फूर्ती देणारा आहेच. समोर राजकीय आव्हानं सुद्धा त्या ठिकाणी आहे. म्हणून पंचवीसावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करत असतानाच पुढचं वर्ष आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून कसोटीचं आहे. महाराष्ट्राची विचारधारा, शाहू फुले आंबेड शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आणि एक वैचारिक संस्कृती ज्याचा पाया स्वर्गीय चव्हाण साहेबांनी एक मे एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणल्याच्या पासून जो निर्माण केला, त्याच संस्कृतीला पुढे नेत आपल्याला त्या ठिकाणी वाटचाल करायची आहे. अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असतानाच या विचाराचं आपण जतन करूया, ही संस्कृतीचं आपण जतन करूया. भले कुणी किती जरी अश्लाघ्य शब्दामध्ये टीका करण्याचा प्रयत्न केला गेला तरी आपण सरे सारेजण स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचाराचे खरेखुरे वास वारसदार आहोत आणि आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली सबंध महाराष्ट्र पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने उभा करत असतानाच आपल्याला सर्वांनाच खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी झोकून देऊन काम करावं लागणार आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.